उपविभागीय अधिकारी बाग शाहदा यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार निवेदन दिले आहे की तीन दिवसापूर्वी डोंगरगाव रोडवर जी काही दुःखद घटना घडली त्या ठिकाणी तीन निष्पाप जीवांचा बळी गेला आई आणि मुलगा यांचा त्या ठिकाणी करून अंत झालेला आहे तर सदर घटना कशामुळे घडली जर आपण विचार केला तर या रस्त्यावर चालणारी ट्राफिक या ठिकाणी भरधाव वेगाने वाहनं जात असतात कुठल्याही प्रकारचं रोधक नसल्यामुळे त्या ठिकाणी दर दोन तीन तीन दिवसाआड अपघात होत असतात लोक जखमी होत आहेत वाहनांचंही नुकसान होत आहेत तर या विषयावर आम्ही मान्य प्राणसाहेबांना निवेदन दिलं की तात्काळ त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे त्याच पद्धतीने रस्त्याच्या आजूबाजूला जे काही अतिक्रमण झालेलं आहे बेशिस्त अशी वाहनांची पार्किंग होते त्या प्रश्नावर सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब उपाययोजना कराव्यात तसंच घंटा मंदिर ते भाऊ तात्या पेट्रोल पंप या ठिकाणी पथदिवे नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी अंधार असतं महिला असतील त्या ठिकाणी विद्यार्थी असतील एक रात्रीच्या वेळी असुरक्षिततेची भावना असते त्यामुळे तात्काळ त्या ठिकाणी सुद्धा लाईट बसवण्यात यावे तसंच जे काही शहरात बंद पडलेले सी सी टी व्ही आहेत ते सी सी टी व्ही चालू करण्यात यावे आणि सी सी टी व्हीची संख्या वाढवण्यात यावी असं सुद्धा आम्ही निवेदनात म्हटलंय त्याच पद्धतीने त्या पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या चौफुलीवर जो काय हायमा लाईट आहे तो अनेक दिवसापासून बंद अवस्थेमध्ये त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी अंधारामध्ये कुठे फाटावं आणि कुठे जावं ते समजत नाही रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता ओलांडत असताना सुद्धा त्या ठिकाणी अपघात झालेले आहेत अनेक निष्पाप लोकांचा ठिकाणी बळी गेलेला आहे अशा सर्व प्रश्नांबाबत आम्ही शासनाला जाग केलेलं आहे आणि लवकरात लवकर या प्रश्नांची सोडवणूक व्हावी अशी आम्ही प्रश प्रशासनाला विनंती केलेली आहे जर येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यातर्फे मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन उभं केलं जाईल या ठिकाणी अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे